April May ninety nine April May ninety नाईनचा teaser share launch. Riteish भाऊने दिल्या शुभेच्छा. विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपून लवकरच त्यांच्या उन्हाळी सुट्टी सुरू होतील. यंदाची उन्हाळ्याची सुट्टी अधिक धमाकेदार होणार आहे, कारण सोळा मे रोजी मापुस्कर ब्रदर्सचा April May ninety nine cinema प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. सिनेमाचा जबरदस्त टीझर लॉन्च करण्यात आलेला आहे. April May ninety nine या सिनेमामध्ये मैत्री, तारुण्य आणि उन्हाळ्याच्या सुट्टीतील गोड आठवणींची एक अनोखी गोष्ट पाहायला मिळेल. टीझरमध्ये कोकणातील निसर्ग सौंदर्याची सुंदर झलक पाहायला मिळते आहे. तसेच उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा आनंद लुटणाऱ्या मुलांची मजा यात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. टीझरमुळे प्रेक्षकांमध्ये सिनेमाची उत्सुकता अधिकच वाढलेली आहे. April May ninety nine या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन Rohan Mapuskar यांनी केलं आहे, तर Rajesh Mapuskar, मधुकर कोटियन, जोगेश भुतानी, मॉरिस नून हे निर्माते आहेत, तर लॉरेन्स डिसोजा सिनेमाचे सहनिर्माते आहेत. आठवणींना उजाळा देणारा सिनेमा. निर्माते Rajesh Mapuskar म्हणतात, April May ninety nine हा चित्रपट मैत्री, स्वप्न आणि तारुण्यावर आधारित आठवणींना उजाळा देणारा आहे. सर्व वयोगटातील असलेला हा चित्रपट प्रेक्षकांना नक्कीच नॉस्टॅल्जिक बनवेल. तरुणाईला सुद्धा तेवढाच भावेल. खूप हलकी फुलकी कथा आहे, जी आपल्याला अनेक आपल्या आठवणींना उजाळा नक्कीच देईल.